12 मोठ्या कार्पोरेट खात्यात हेअरकटच्या नावाखाली देण्यात आलेली सूट होती 2.84 लाख कोटी रुपये. शेती, शेतकरी कल्याण आणि मनरेगा योजनांवर सरकारने वर्ष 2024-25साठी अर्थसंकल्पात केलेली तरतूद आहे अवघी 2.13 लाख कोटी रुपये एवढी. मोठ्या कार्पोरेटकडून येणे असलेली सर्व रक्कम वसूल केली असती तर शेतकरी कल्याण योजनांसाठी केलेली तरतूद दुपटीने वाढवता आली असती. शेतकऱ्यांच्या आत्महत्या टळल्या असत्या. दिवाण हाऊसिंग फायनान्स लिमिटेडकडून बँकांना येणे रक्कम होती 91,000 कोटी रुपये, जी कंपनी पिरामल उद्योग समूहाने अवघ्या 37,250 कोटी रुपयांना, म्हणजे या व्यवहारात बँकांनी 60% haircut Dewan housing finance company लिमिटेडला दिला. व्हिडिओकॉन उद्योग समूहातील 13 कंपनीजकडून बँकांना येणे रक्कम होती 71,343 कोटी रुपये. ती वेदांता उद्योग समूहाने विकत घेतली ती अवघे 2,962 कोटी रुपयांना, म्हणजे या व्यवहारात बँकांनी हेअरकट घेतला आहे 95% एवढा. शिवा इंडस्ट्रीजकडून बँकांना येणे रक्कम होती 4,863 कोटी रुपये. बँकांनी यात तडजोड करून एकरकमी वसुली केली आहे ती अवघे 318 कोटी रुपये, म्हणजे या व्यवहारात बँकांनी हेअरकट घेतला आहे 93.5%, म्हणजे 4,545 कोटी रुपये एवढा. या व्यवहारानंतर या कंपनीचा ताबा आता मूळ मालकाला श्री शिवशंकरन यांना दिला आहे. अलोक इंडस्ट्रीजकडून बँकांना येणे रक्कम होती 29,523 कोटी रुपये, जी कंपनी मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीने विकत घेतली ती अवघे 5,052 कोटी रुपयांना, म्हणजे 83% हेअरकट घेऊन, ज्यात बँकांना 24,471 कोटी रुपये तोटा सहन करावा लागला आहे. जेट एअरवेजकडून बँकांना येणे रक्कम होती 7,807 कोटी रुपये, जी कंपनी जालान उद्योग समूहाने विकत घेतली ती 1,375 कोटी रुपयांना, म्हणजे यात बँकांनी हेअरकट घेतला आहे तो 82%, म्हणजेच 6,432 कोटी रुपये एवढा.
अनिल अंबानी यांची कंपनी रिलायन्स कम्युनिकेशन या दिवाळखोरी कायद्याअंतर्गत प्रक्रियेत विकत घेतली आहे ती मुकेश अंबानी यांच्या UV asset reconstruction या कंपनीने अवघे 4,400 कोटी रुपयांना, म्हणजे यात बँकांना 91% हेअरकट घ्यावा लागला आहे. म्हणजेच बँकांना तोटा सहन करावा लागला आहे तो 44,600 कोटी रुपये एवढा. 2016 ते 2023 या 7 वर्षात दिवाळखोरी कायद्याअंतर्गत प्रक्रियेत 7,325 खाती संदर्भित केली गेली होती, ज्यात बँकांना येणे रक्कम होती 23.19 लाख कोटी रुपये एवढी. पण यात वसुली झाली आहे ती अवघी 3.867 लाख कोटी रुपये एवढी. बँकांना हा प्रचंड तोटा सहन करावा लागला आहे आणि म्हणूनच सरकारला बँकांना अर्थसंकल्पात तरतूद करून म्हणजेच करदात्याच्या पैशातून लाखो कोटी रुपयांचं भांडवल उपलब्ध करून द्यावं लागलं आहे. अन्यथा सरकारला हा निधी कल्याणकारी योजनांवर खर्च करता आला असता. याला जबाबदार कोण? अर्थातच केंद्र सरकारचे धोरण, जे धोरण लोकसभेत ठरवले जाते. या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणूक 2024 याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण हीच ती योग्य वेळ आहे ज्यावेळेस आपण राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांना बँकातील थकीत कर्जाच्या प्रश्नावर भूमिका घेण्यास भाग पाडले पाहिजे. या निमित्ताने आपण त्यांचे लक्ष या प्रश्नांकडे वेधले पाहिजे. हेतुतः कर्ज थकवणे फौजदारी गुन्हा ठरवला गेला पाहिजे. हेतुतः कर्ज थकविणाऱ्यांना निवडणूक लढविण्यास अपात्र घोषित केले पाहिजे. मोठ्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी परिणामकारक कायदे आणले पाहिजेत व बँकांना वसुलीचे जादा अधिकार दिले पाहिजेत. या कर्जाच्या मंजुरीस जबाबदार उच्चपदस्थांना जबाबदार आणि उत्तरदायी ठरवले गेले पाहिजे.